महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
शहापूर आसनगाव ग्रामपंचायत हद्दीत एस.के. प्लास्टिक कंपनीला भीषण आग. शहापूर तालुक्यात खळबळ, कल्याण भिवंडीहून अग्निशमन दल दाखल. शहापूर तालुक्यातील आसनगाव ग्रामपंचायत हद्दीत असलेल्या एस.के. प्लास्टिक कंपनीला सोमवारी दुपारी भीषण आग लागली. आग लागल्याचे समजताच परिसरात एकच गोंधळ उडाला. घटनेची माहिती मिळताच पोलीस व स्थानिक नागरिकांनी तातडीने मदतकार्य सुरू केले. दरम्यान कल्याण व भिवंडी येथील अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या असून आग विझविण्याचे प्रयत्न युद्धपातळीवर सुरू आहेत. आगीचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसून प्लास्टिक साहित्यामुळे आगीचा वेग अधिक वाढल्याचे प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. घटनेवेळी कंपनीत कामगार उपस्थित होते का याबाबतही पोलिसांकडून तपास सुरू आहे. शहापूर पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीवर नियंत्रण ठेवले असून नागरिकांना त्या परिसरापासून दूर राहण्याचे आवाहन केले. या भीषण आगीत मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सुदैवाने अद्यापपर्यंत कोणतीही जीवितहानी झाल्याचे वृत्त नाही. अग्निशमन दलाचे जवान, पोलीस, स्थानिक नागरिक एकत्र येऊन आग विझविण्यासाठी प्रयत्नशील आहेत. घटनेचा पुढील तपास शहापूर पोलिसांकडून सुरू आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सगीर शेख, खर्डी, शहापूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि.